नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 100 क्विंटलची, किमान दर भेटले 7800 रुपये, कमाल दर भेटले 8150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 1900 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7900 रुपये आणि सर्वात दर भेटले 7800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 150 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7850 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR लांब स्टेपल, आवक आलेली 268 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7325 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपला, आवक आलेली 1050 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7900 रुपये आणि सर्वात दर भेटले 7500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड, जात आहे लोकल, आवक आलेली 192 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव, जात आहे लोकल, आवक आलेली 224 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7750 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 48 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वात दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपला, आवक आलेली 1050 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7850 रुपये आणि सर्वात दर भेटले 7550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपला, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 7550 रुपये, कमाल दर भेटले 7995 रुपये आणि सर्वात दर भेटले 7860 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.